एक मिसळ 12 पाव, ऊपर से बोलते तर्री लाव. या, आम्हाला उपकृत करा. ओम बजरंग. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली नाशिक पुण्यनगरी आहे. भगवान भोलेशंकर त्र्यंबकेश्वरच्या सानिध्यात, त्याच्या आशीर्वादात राहिलेली नाशिक नगरी आहे. आणि 3.5 शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ असलेलं वणीची सप्तशृंगी देवी हिच्या छत्रछायेखाली आम्ही नाशिककर वसलेलो आहे, म्हणून आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. प्रत्येक जागेची काहीतरी खासियत असते. नाशिक पुण्यभूमी, कर्मभूमी, कुंभनगरी का म्हटलं जातं, तर त्याचं कारण हेच आहे. 2027 साली कुंभमेळा नाशिकमध्ये होतोय, त्यासाठी आम्ही तुम्हाला आजच आमंत्रण देतो. यावं यावं कुंभमेळ्यामध्ये, माझ्या नाशिकच्या पुण्यनगरीची खासियत पाहावी, कुंभमेळ्याचं आमचं आदरातिथ्य पाहावं, तिचा आस्वाद घेण्यासाठी यावं. तुम्ही नाशिकच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जा, चौकात जा, दुकानात जा, मॉलमध्ये जा, संस्कृतीमध्ये जा, तुम्हाला मिसळची एक वेगळी टेस्ट मिळेल, मिसळची एक वेगळेच प्रकार पाहायला भेटेल. महाराष्ट्रातील घराघरात लाल मसाला पोचलेला आहे. काळा मसाला हा स्पेशल मसाला असतो. खोबरं, कोथिंबीर, मिरची, कांदा, खसखस, पांढरे तीळ, त्याच्यानंतर मसालेदार पदार्थ, खड्या मसाल्याचे पदार्थ हे तव्यावर शॅलो फ्राय केले जातात. पोह्यापासून तुम्हाला मिळतं कॅल्शियम, फायबर. त्याच्यानंतर दोन प्रकारची शेव. एक प्रकारची शेव असते ती भावनगरी असते, तिच्यामध्ये मोहन टाकलेलं असतं, ती सॉफ्ट असते आणि दुसरी शेव आहे ती कडक आहे. ह्या सॉफ्ट आणि कडकचं जे मिश्रण आहे ते तुम्हाला मिसळचा रस्सा त्याच्यात गेल्यावर कळेल. जे मेल्ट होतं ना, त्याच्यानंतर त्याचा स्वाद काही अप्रतिमच लागतो. आणि मिसळ 2 मिनिटात गरमागरम खाल्ली तर तुम्हाला ती आहे ना एक वेगळीच किक देते. हे आमचा अनुभव आहे. त्याच्यानंतर नाशिक मिसळचा सगळ्यात मोठा कोर मी तुम्हाला सांगितलंय, मोड मोड. त्याच्यानंतर झणझणीत असा काळा रस्सा आणि त्याच्याबरोबर तर्री. त्याच्यानंतर येईल कांदा कोथिंबीर घातलेलं दही. हे आपल्याकडं ऑप्शनल आहे. ही मिसळ तुम्हाला येईल कांदा, लिंबू, हिरवी मिरची. कुठेही न मिळणारा असा आमची खासियत आहे, कुठेही न मिळणारा मिसळ बरोबर असा ढोकळा कॉम्प्लिमेंटरी.
ढोकळा.
त्याची चव काही वेगळीच आहे. त्याच्यानंतर लिज्जतचा, ओरिजिनल लिज्जतचा करम गुर्रम असा पापड. आणि ही सगळी डिश आज आपण आज रोजी 75 रुपयाला देतोय. आणि नाशिकला यावं, हार्ट ऑफ the city Ashok स्तंभ येथे यावं, सकाळी 7 ते दुपारी 3 पर्यंत. ओम बजरंग मिसळपाव. काळ्या मसाल्याची स्वादिष्ट, रुचकर, झणझणीत, हे सगळं तुम्ही ठरवणार आहे अशी मिसळ. आणि आमच्या मिसळची खासियत आहे, जर आमच्या मिसळने त्रास झाला, ॲसिडिटी झाली, जळजळ झाली, पोटदुखी झाली, सगळा खर्च आम्ही करू. नाशिककर आणि मिसळचं नातं वेगळं आहे. एक मिसळ 12 पाव, एक मिसळ 12 पाव, ऊपर से बोलते तर्री लाव. असं जर नाशिककर बोलला नाही तर तो नाशिककरच नाही तो.